निळ्या निळ्या आकाशात चंद्राची प्रभा, निळ्या निळ्या आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नभी उमटले सप्तरंगाचे इंद्रधनुष्य, नभी उमटले सप्तरंगाचे इंद्रधनुष्य, रावांचे नाव घेते मिळो दीर्घ आयुष्य. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठी परमेश्वर उभा. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गळ्यात मंगळसूत्र पवित्रतेची खूण, गळ्यात मंगळसूत्र पवित्रतेची खूण, रावांचं नाव घेते ह्यांची सून. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.